केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह हे कोणाचं असणार या संदर्भात काल निकाल दिला आणि तो निकाल जो आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडे गेलेला आहे. त्यामुळे आता आपण पाहतोय की निवडणूक आयोगाच्या निकालानुसार जे NCPचं नाव आणि पक्षचिन्ह जे आहे ते आता अजित पवारांकडे गेलं आणि या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अमोल मिटकरी आहेत. सर, एकंदरीत निकाल जो आहे तो आता तुमच्या बाजूने लागलेला आहे, काय सांगाल सर्वप्रथम प्रतिक्रिया?
समाधानी आहोत, निकालावर समाधानी आहोत. निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाचं विनम्रपणे सर्वांनी स्वागत केलेलं आहे.
नक्कीच ज्या प्रकारे निकाल लागलेला आहे या निकालानंतर खरं तर आज राष्ट्रवादी काँग्रेस ज्या प्रकारे दोन गट निर्माण झाले होते त्यानंतर शरद पवार गटाच्या कार्यालयाबाहेर आपण पाहतोय की आंदोलन झालं, अजित पवारांवरती टीका झाली, याकडे कसं पाहतोय?
टीका टिप्पणी करणारे आणि आंदोलन करणाऱ्याकडे आम्ही दुर्लक्ष करण्याचं एकमतानं ठरवलेलं आहे. त्यांनासुद्धा टीका टिप्पणी करण्याचा अधिकार आहे, पण पातळी सोडून जर तिकडे कोणी बोलत असेल तर त्याला तितक्याच ताकदीनं उत्तर देण्यासाठी सुद्धा आम्ही समर्थ आहोत. निवडणूक आयोगाचा निकाल जर त्यांच्या बाजूला आला असता तर त्यांनी काय उन्माद केला असता हे महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. पण आम्ही याच्यात कुठेही उन्माद केलेला नाही, तो विनम्रपणे तो स्वीकारला आहे आणि निवडणूक आयोगानं दिलेला कौल त्यांच्या जिव्हारी लागल्यामुळं ते आता नाचणं, गाणं, शिव्या देणं किंवा तिथे बहिष्कार करणं अशा पद्धतीनं बावळट चाळे करणारच आहेत.
नक्कीच ज्या प्रकारे तुम्ही आता सांगितलं की शिव्या देणं वगैरे असेल, नाचण्याची चाळी असेल, परंतु राज्यभरात ठिकठिकाणी आपल्याला पोस्टर्स पाहायला मिळतात ज्याच्यामध्ये आता निवडणूक चिन्ह आणि पक्ष तुमच्याकडे म्हणजे राष्ट्रवादी अजित पवारांकडे आल्याच्या नंतर आता नवा चिन्ह आणि चेहरा हा शरद पवारांचा असल्याचं ते म्हणत आहेत.
नाही बघा, त्यांना काय करायचं हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे, ते ते वापरतील. शेवटी पवारसाहेब एक देशाचे नेते आहेतच, यात काही दुमत असण्याचं कारण नाही. आज निवडणूक आयोगाने मला असं वाटते दुपारी 3 ते 4 वाजेपर्यंत त्यांना काहीतरी पक्षचिन्हासाठी आणि पक्षाच्या नावाकरता वेळ दिला आहे, तर तो ते पद्धतीनं ते प्रयत्न करतील, ते सुप्रीम कोर्टात जातील. आता हा निकाल जर आमच्या विरोधात गेला असता तर आम्ही पण तेच प्रयत्न केले असते. त्याच्यामुळे त्यांना तो लोकशाहीमधला अधिकार आहे असं मी समजतो.
नक्कीच सर, ज्या प्रकारे आता पक्ष आणि चिन्ह नाव अधिकृतरित्या तुमच्याकडे आले आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, मात्र आता तुमचे बिल्ला आम्ही पाहतोय एक ठिकाणी तुम्ही आता बॅच लावलेला आहे ज्याच्यावरती आम्ही पाहतोय की मिशन 2024 आपण पाहतोय की ज्यामध्ये घड्याळ तेच मात्र वेळ नवी. एकंदरीत प्रचार कसा असणार आहे, कारण का आगामी काळामध्ये निवडणुका आहेत, लोकसभा निवडणुकासुद्धा येऊ घातल्या आहेत.
नाही, आता संघटनात्मक बांधणीवर भर दिलेला आहे. दर मंगळवारी जी देवगिरीवर बैठक होती त्या बैठकीत काल आमदारांना पण सूचना वेळोवेळी दिल्या जातात. काल प्रांताध्यक्ष तटकरे साहेब दिल्लीला होते, पण ते असते तर संघटनात्मक बांधणीच्या सूचना ते नक्की देतात. त्याला फॉलो करणं आता आमचं प्रत्येकाचं काम आहे. प्रचारक प्रचारानेच प्रचार करी त्याचे माप चाले वाऱ्यावरी, असं जे प्रचार महिमा अध्यायात तुकडोजी महाराजांनी म्हटलं तशा पद्धतीनं आम्ही प्रचारक म्हणून काम करू. त्याच्यामुळे हा जो बॅच आहे हा 2024चा आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे मिशन आहे की जास्तीत जास्त आम्ही अजितदादांच्या नेतृत्वात निवडणुका लढवाव्यात, जास्तीत जास्त लोकांनी तिथं म्हणजे उमेदवारांना निवडून आणावं आणि 2024मध्ये आमचा चांगला परफॉर्मन्स द्यावा, हे आमचं मिशन आहे. त्यासाठी प्रचारक म्हणून आता इथून आम्ही पूर्णपणे काम करणार आहोत.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न आहे माझा, ज्या प्रकारे घड्याळ तेच नवी वेळ आहे, अशा प्रकारे इन्कमिंग मात्र आता कशा प्रकारे असणार आहे? कारण आपण पाहतो की काही आमदार आहेत ते सुद्धा अजून नेमकं कोणत्या गटात जायचं अशी त्यांची भूमिका आहे, त्यामुळे इन्कमिंग मोठ्या प्रमाणात वाढेल.
याच्यात कोणाच्याही मनात शंका नाही. आता 2-4 दिवसातच तुम्हाला 1-2 प्रवेश झालेले दिसतील. तिकडच्या गटात जे पक्षचिन्ह आणि पक्ष आपल्यासोबत राहिला नाही यामुळे अस्वस्थ आहेत ते सुद्धा या वाटेवर आहेत. 5 ते 6 लोकं तर याच्यामध्ये वाटेवर आहेतच. त्याच्यामुळं इन्कमिंग जोरात होणार आणि पक्ष तितकाच मजबूत होत राहील, याच्यात कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही.
एक शेवटचा प्रश्न आहे माझा, खरं तर आपण पाहतोय की या निकालानंतर खरं तर विरोधकांकडून टीका होत आहे. सकाळीच आपण पाहतोय माध्यमांशी संवाद साधत असताना संजय राऊत यांनी टीका केलेली की मोदी आणि अमित शाह यांच्यामुळे सर्व होत आहे.
संजय राऊतांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे. आणि मोदी अमित शहांच्या बाबतीत ते बोलत आहेत. शेवटी असं आहे की त्यांचं अस्वस्थ होणं साहजिक आहे. त्यांच्याकडे सुद्धा पक्षचिन्ह राहिलं नाही आणि त्यांना एक त्यांच्या दुःखात सांत्वन म्हणून कोणीतरी पाहिजे होतं, तर योगायोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यांचा नव्हता ते गट त्यांच्यात सहभागी झाला आहे. त्याच्यामुळे त्या उद्विग्नतेतून त्यांचे विचार आहेत. आता काही दिवस त्यांना राहू द्या ना सुतकात, सुतक फिटल्यानंतर बोलू. ते आता सध्या सुतकात आहेत.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते अमोल मिटकरी. आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आणि चिन्ह जे आहे ते आता अजित पवार गटाला मिळाले, त्यामुळे आता एकंदरीत या सगळ्यानंतर अजित पवार गटाची कशा प्रकारे भूमिका असणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहितीसाठी तुम्ही mymahanagar.com log in करा.